MMRDA मार्फत हिराघाट ते डर्बी हा संपूर्ण रस्ता काँक्रिटीकरण होणार असल्यामुळे या रस्त्यात जे काही दुकाने बाधित होणार आहेत त्यांना उल्हासनगर महानगरपालिकेने नोटीस बजावली होती. दुकानदारांनी स्वतःहून पारित भाग काढून टाकणं गरजेचं होतं, पण त्यांनी तसं न केल्यामुळे पालिकेनं स्वतःहून कारवाई करण्याचा निर्णय घेतला. या कारवाईत पालिकेने अनेक दुकानांचे पारित भाग जेसीबीने पाडून टाकले. उल्हासनगर महानगरपालिकेचे नोडल अधिकारी गणेश शिंपी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, दुकानदारांना अनेक वेळा नोटीस देण्यात आली होती आणि स्वतःहून पारित भाग काढून टाकण्याची विनंती करण्यात आली होती, पण दुकानदारांनी याकडे दुर्लक्ष केल्यामुळे पालिकेनं कारवाई करण्याचा निर्णय घेतला. या कारवाईमुळे परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. काही दुकानदारांनी पालिकेच्या कारवाईवर नाराजी व्यक्त केली, तर काही नागरिकांनी पालिकेच्या कारवाईचे समर्थन केले.
उल्हासनगर महापालिका क्षेत्रात MMRDA मार्फत हिराघाट ते डर्बी या रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम करण्यात येणार आहे. त्या रस्त्यामध्ये जे दुकानं आहेत ती बाधित होत आहेत. या दुकानांना महापालिकेला नोटीस बजावण्यात आली होती की त्यांचा बाधित भाग काढून घेण्यात यावा. तर ती कारवाई दुकानदारांनी केली, त्यामुळे आज महापालिकेमार्फत जी बाधित दुकानं आहेत ती हटवण्याची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे.